खिमा पावले.
जाऊ दे, तुम्ही चालू करा, तुम्ही चालू करा.
इथे अ, इथे सगळ्यापासून, अगदी तिथपासून तर इथपर्यंत प्रत्येक बापाला असं वाटतं की माझ्या मुलाची उंची माझ्यापेक्षा मोठी असावी.
बरोबर, राईट राईट, बरोबर.
आणि त्याच्यामुळे ही उंची जेव्हा मुलांची वाढते तेव्हा बापाचं काळीज केवढं मोठं होतं या काळजाला हात लावून बघा, कारण त्याची धडधड फार मोठी आहे.
मस्त, बरोबर.
आणि त्याच्यामुळे हे जे अ, काव्य मी लिहिलेलं आहे, प्रत्येक बापाने प्रत्येक मुलासाठी केलेलं आहे. ते केवळ शब्दांकन मी केलेलं आहे, कारण जेव्हा जेव्हा कोणता तरी बाप आपल्या मुलाविषयी बोलतो ना, तेव्हा तो ओर अभिमानाने भरून आलेलं असतं. आणि म्हणून ते काव्य फक्त आहे ते आराध्यसाठी, तुमच्यातर्फे त्याच्यासाठी आहे, प्रत्येक बापाचं आपल्या मुलासाठी.
राईट राईट.
ते असं आहे. आनंद लाभे जीवना कारण तूच आहे, गंधाळल्या स्वप्नांचे, गंधाळल्या स्वप्नांचे माहेर तूच आहे.
हा कर ना, हवा कर.
आनंद लाभे जीवना कारण तूच आहे, सर्वस्व तू दिदले ते ओंजळ भरुनी वाहिले, मनास माझ्या मी सांगे तुझे कर्तव्य सुंदर आहे.
सुपर सुपर गुरुजी.
आनंद लाभे जीवना कारण तूच आहे, ठेवून दे अनेक सदा उभा तू राहिला, सुखा दुःखात साऱ्या तुझाच आधार आहे. आनंद लाभे जीवना कारण तूच आहे.
वा वा, खूप छान.